स्वामी भक्त श्रावणी हाय, नमस्कार दादा. नमस्कार, झालं का जेवण? काय करताय? काय चालू नाही बघा, पाऊस पडला थोडा सडाका, मस्त वातावरण आहे, गार थंडगार हवा सुटली. काम करते, मशीनवर बसले. तुमचं काय चालू आहे? तुम्ही काय करताय दादा? झालं का जेवण? काय नाही, आम्ही पण निवांत आहोत. हो का, जेवण केलं का? नाही, अजून जेवायचं आहे. उशीर एवढा, खूप उशीर झाला. काम होतं काय? मित्र वनमध्ये. नमस्कार जय दादा. नमस्कार तायडे, नमस्कार तुम्हाला पण जय दादा. काय करता? जेवलात का म्हणलं? जय दादा, जेवलात का? मुस्कान, मुस्कान ताई नमस्कार. ताई, तुझं जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं दादा. तुमचं झालं का जेवण? काय करताय? सर्वांनी मी जेवण केलं. अच्छा, काय होतं जेवायला?
बोला पटपट, सर्वांनी लाईक करा. बोला पटपट पटपट. बोला पटपट मंडळी. ताई, काय काम चालू आहे? काय नाही बघा जय दादा, ब्लाऊज शिवायला चालू आहे. तुमचं काय चालू आहे? बोला पटपट पटपट. जय दादा, का येऊ का मग? हा, या की दादा, या या, घेऊन या माझं ब्लाऊज. या, वहिनीची ब्लाऊज घेऊन या शिवायला मग. आज गरम पण होत नाही ना, तर 2-3 दिवस भरपूर गरम होत होतं ना. पैसे तर नाही घेणार. हो, नाही घेत पैसे, या तुम्ही शिवायला तर या. घेत नाही जय दादा पैसे, टेन्शन घेऊ नका.
बोला अजून पटपट. दाजी कुठे गेले? दाजी काय हो का मोबाईल बघत बसले, मोबाईल बघत बसलेत. दाजी बी आहेत. मोबाईल बघत बसलेत ना. दीपाली थोरात, दीपाली ताई नमस्कार. काय करताय ताई? जेवण करायला ये. हो, जेवा जेवा. मी जेवले. तुम्ही काय करताय? तुमचं कमेंटच बघितली नव्हती लवकर. हो दीपाली ताई, जेवा जेवा. जेवण आमचं झालं जेवण, आमचं लवकर झालं जेवण. अमित दादा नमस्कार. आलात का? काय करताय? जेवलात का? झालं का जेवण? लाईक केली ताई, thank you दादा, thank you. काय मग संध्याकाळची लाईव्ह काय नक्की नाही म्हणून आता घेतली लाईव्ह बघा.
झालं बरोबर. काय केलं तर जेवायला? हो. काय कमेंट का विसरली? कोणतं कमेंट? ते कोणती कमेंट दादा? बर बर बर, असू द्या. आहे का पाऊस आज? आज आहे जरा पाऊस. पाऊस पडालाय. सडाका बारका बारका, लय मोठा नाही. तुमच्यात चालू आहे का सध्या पाऊस? वारं ती मस्त सुटले बघा, भारी वाटायला लागले आज. तुमच्यात कसं आहे वातावरण, काय म्हणताय? पियुष दादा नमस्कार, हाय. पियुष दादा काय करताय? झालं का जेवण? ए भयाचं खोक. मागील कमेंट वाच तायडे. थांबा थांबा जरा. मला काय म्हणतो? व व व व पाऊस आलाय. ए तुम्ही यायला लागला काय? रात्री लाईव्ह बंद आहे. कदाचित येईल पण सांगू शकत नाही. थांबा, तुमचं बघते जय दादा कमेंट. मागील कमेंट वाच. जेवला का ताई? जेवण. दाजी काय मग आगाऊ दिसते? नाही नाही नाही, दाजी लय चांगले. <laughs> दाजी चांगले तर हो माझे. वाचली की.
येईल पण शक्यतो लाईव्हला. हसताव. जेवलेत का? हो दादा, आम्ही जेवले. तुम्ही जेवलात का पियुष दादा? तुमचं झालं का जेवण? काय म्हणते हवा पाणी? हो, बरं बरं बर. काय विशेष आज कुणाचं?
सुकडी दे.
हम्म.
सुकडी दे.
सुकडी खात नाही तू. बोला पटपट पटपट. सगळे गायब झालेत का काय?
किचन घेतलंय. वा वा.
हम्म.
तुला किचन आहे मामा?
अ?
किचन किचन आहे तुला? मोठ्यांना नसतंय.
मोहित.
मोठ्यांना असते, मोठ्यांना. मोठ्यांना नसतंय ग.
हम्म.
बारक्यांना असते.
झोप आली का? नाही नाही, काम करते. तसा आळस येतो वातावरणानं. पण नाही, काम आहे. तुम्हाला आली काय?
किती वेळ झाला मशीनवर बसून? अर्धा तास. दीपाली ताई काय म्हणतात? काय शिवते? ब्लाऊज शिवते दीपाली ताई.
देत म्हणते.
थांब देते बाबा, थांब 2 मिनिटं मंडळी.
काय दीदी?
जालेंद्र दादा नमस्कार, आलात का? झालं का जेवण? काय करताय? कमेंट करा पटपट पटपट सर्वांनी. मला पण शिकायचं आहे. मग शिका ना, खूप छान ताई, घरी बसल्या बसल्या काम पण आपली पेमेंट पण चालू राहते. कशा आहात ताई? मी मस्त आहे दादा, तुम्ही कशा आहात जालिंद्र दादा? एकदम भारी मस्त आहे. जेवलात का तुम्ही? झालं का जेवण? झालं का तुमचं जेवण? ताई मी पण मस्त आहे. अच्छा, जेवलात का? हो झालं जेवण ताई तुमचं? हो माझं पण झालं जेवण. काय म्हणते पाऊस पाणी? आ.
बोला अजून काय? मशीन वाजायला लागली आहे, सर्व्हिसिंग करता का नाही? औ मशीन वाजायला लागले कटाकटा, त्याच्यामुळे नाही वाजत. देवा आमच्या ताईला प्रत्येक कामात यश मिळू द्या. Thank you Jalendra दादा, thank you, खूप खूप आभारी आहे माझ्यासाठी प्रार्थना केल्याबद्दल. सेम टू you, तुम्हाला पण यश मिळू द्या प्रत्येक कामात. बोला बोला पटपट, कोण कोण आहेत अजून?
थाईलैंड के एक फेमस सिंगर, लेकिन जब इन्हें अहमदाबाद प्लेन क्रैश में जिंदा बचे विश्वास कुमार की सीट का नंबर 11A पता चला तो इनके शरीर में सिहरन दौड़ गई। दरअसल 1998 में ये भी एक भयानक विमान हादसे से गुजर चुके हैं। थाई एयरवेज की फ्लाइट TG26 crash हो गई थी। इस हादसे में 101 लोगों की मौत हो गई थी, लेकिन चमत्कारिक रूप से ये बच गए थे। और हैरानी की बात यह है, इनकी सीट भी 11A थी। अब 47 साल के हो चुके रुआंगसाक ने कहा, जब मैंने देखा कि विश्वास भी मेरी ही तरह 11A पर बैठे थे तो रोंगटे खड़े हो गए। उन्होंने इस हादसे को लेकर गहरी संवेदना जाहिर की। अहमदाबाद हादसे में सिर्फ एक ही इंसान जिंदा बचा, विश्वास कुमार। वो भी इमरजेंसी एग्जिट के पास सीट नंबर 11A पर बैठे थे और अपने दम पर मलबे से निकलकर बाहर आए। उनकी इच्छा शक्ति को सलाम। अगर आप भी उन्हें रिस्पेक्ट देना चाहते हैं तो एक लाइक जरूर करना। दोस्तों, ये है रुआंगसाक।
ओके मंडळी, चालते, बाय. भेटू. जर संध्याकाळी लाईव्ह घेतली तर येऊ लाईव्ह. लाईव्हला या 10 वाजता, 10 किंवा 9:30 वाजता. ओके, बाय सर्वांना.
कुणाला कुणाला वाटतंय की सचिन पंडित म्हणजेच येंदो सचिन 2026च्या बिग बॉस मराठीमध्ये दिसावा?